मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की विद्या बोलत असते की माझी हिंमत होणार नाही, पण या घरामध्ये नक्कीच कोणीतरी येईल जी यांना उत्तर देईल असं ती बोलत असते. तर तेव्हा पौर्णिमा तिला जोराने म्हणते की काय म्हणालीस तू? तर तेव्हा विद्या काही नाही असं घाबरून तिला म्हणते. तर तेव्हा मा पौर्णिमेला म्हणते की पौर्णिमा, मान हवा असेल ना तर सासूची कर्तव्य पार पाडावी लागतील, फक्त सुनेला ऑर्डर देऊन उपयोगाचं नाही असं ती बोलू लागते. तर आता दुसरीकडे काऊ कावेरीला घेऊन तिच्या घरी येते आणि तिच्या वडिलांना बाहेर या असं ओरडू लागते. तर तेव्हा तिचे वडील बाहेर येतात आणि काय केलं आहे हिने असं विचारू लागतात. तर तेव्हा काऊ कावेरीला म्हणते की सांग की यांना तू काय केलं आहेस ते आणि काय गरज होती तिथे सगळ्यांच्या समोर प्रॉमिस करण्याची आणि कसं आणणार आहेस तू गावाबाहेर गेलेल्या लोकांना महाआरतीसाठी एकत्र, आणि काका आता तुम्हीच हिला बोला, चांगला दमच भरा हिला असं ती म्हणते. तर ते ऐकल्यानंतर तिच्या वडिलांना धक्काच बसतो आणि त्यांच्या हातामध्ये झाडू असतो तो खालीच पडतो. तर तेव्हा ते रागानेच कावेरीकडे बघू लागतात आणि एकदमच तिच्या समोर जाऊन एकदमच त्यांचा मूड चेंज करतात आणि तिची नजरच ते काढतात. तर तेव्हा कावेरी हसूच लागते आणि ते दोघेसुद्धा एकमेकांना मिठी मारतात. तर तेव्हा काऊ म्हणते की अहो काका, तुम्हीच तर तिला लाडावून ठेवलेलं आहे. तर तेव्हा तिचे वडील म्हणतात की माझ्या लेकीने जे काही केलेलं आहे ना ते योग्यच केलेलं आहे, तू काळजी नको करूस, हा बापू तुझ्या पाठीशी उभा आहे असं ते तिला म्हणतात. तर तेव्हा काऊ म्हणते की पण मला अजूनसुद्धा कळत नाही की ती सगळ्यांना कशी काय एकत्र आणणार आहे ते. तर तेव्हा कावेरी तिला म्हणते की अगं काऊ, पाऊल पुढं टाकलं ना की मार्ग आपोआप मिळतो आणि हापूसचा आशीर्वाद पाठीशी असला ना तर मग काय अशक्य आहे असं ती बोलू लागते. तर तेव्हा काऊ म्हणते की काका, मला वाटलेलंच होतं की तुम्ही तिला पाठीशी घालणार आणि आता मी येते, चिकू वाट बघत असेल माझी असं म्हणून ती तिथून निघूनच जाते. तर तेव्हा तिचे वडील कावेरीचे कानच पकडतात आणि किती मस्ती करशील ग, दिवस दिवसभर बाहेर राहतेस, मग बापाच्या जीवाला घोर लागतो ना असं ते बोलतात. तर तेव्हा कावेरी त्यांना म्हणते की हापूस ज्या मुलीच्या पाठीशी तुझ्यासारखा बापाचा सपोर्ट आहे ना तिला कशाचीच भीती नसणार आहे. तर तेव्हा तिचे वडील तिला म्हणतात की आता बापाचं कौतुक पुरं झालं, सकाळपासून तू काही खाल्लेलं नाहीस, मी कालवण बनवलेलं आहे, मस्त गरम गरम तुझ्यासाठी चपाती करून देतो, चल असं म्हणून तिला आतमध्ये घेऊन जातात. तर आता बघा इकडे मित्रांनो, यशचे वडील कौशल्याला म्हणत असतात की तुला माहिती आहे ना आज प्रेस कॉन्फरन्स आहे, कुठल्या सुद्धा क्षणी पत्रकार येतील, नवीन प्रोडक्ट लॉन्च होणार आहे आणि तुमचं हे काय चाललेलं आहे असं ते विचारू लागतात. तर तेव्हा कौशल्या म्हणते की तेच तर सांगायला मी येत होते. तर तेव्हा ते म्हणतात की हे कसं काय शक्य आहे, तुम्हाला घरातल्यांची परेड घेण्यापासून वेळ मिळाला ना तरच मग तुम्ही याल ना असं ते तिला बोलत असतात.
आणि परत ते थोडं थांबून थोडंसं हसतात आणि म्हणतात यश असताना तर बरं झालं असतं. तर तेव्हा कौशल्या म्हणते की मी बघते त्याला फोन करून. तर आता बघा इकडे मित्रांनो, यश छान असा तडका देत असतो आणि तेव्हा त्याचा मित्र त्याला नाईस असं बोलत असतो. आणि दुसरीकडे कावेरी खोबरं खोचत असते आणि अचानकपणे तिच्या हाताला जखम होते. तर तेव्हा तिचे वडील जोराने ओरडत तिथे येतात आणि काय झालं, अरे परमेश्वरा घेतलंस ना कापून, बघ किती लागलेलं आहे तुला असं म्हणून तिला तिथून ते उठवतात आणि तिचा हात पाण्याने धुवू लागतात आणि त्यानंतर किती लागलेलं आहे बघ, खूप रक्त आलेलं आहे ना असं म्हणून तिचा हात पुसतात आणि तिच्या जखमेवरती हळद भरतात आणि स्वतःच ओरडू लागतात. तर कावेरी शांत झालेली असते आणि त्यांच्याकडे ती बघतच असते आणि म्हणते की मला लागलेलं आहे ना. तर तेव्हा तिचे वडील म्हणतात की पण बापाला सुद्धा दुखतच असतं ना, कळालं का तुला, आणि माझी चपाती तर करपलीच ना असं म्हणून ती तव्यावरून चपाती बाजूला टाकतात आणि त्यानंतर परत चपात्या करू लागतात आणि म्हणतात की तुला एक कामसुद्धा धड करता येत नाही, बाहेर कामाला वाघ आहेस पण स्वयंपाक म्हणलं की भांडं फुटलंच म्हणून समजा, आणि कसं होईल ग तुझं, देवा रामेश्वरा हिला वाचव असं ते बोलू लागतात. आणि नुसतं नारळाच्या झाडावरती चढून नारळ काढून उपयोग नाही, तर नारळ खोवायला सुद्धा यायला पाहिजे. मला तर वाटत आहे की लग्नानंतर तू नवऱ्याला उपाशीच ठेवशील. तर तेव्हा कावेरी म्हणते की उपाशी कशासाठी, तो खोबरं खोचेल ना माझ्यासाठी, आणि त्याला येत असेल ना तर तो छान स्वयंपाकसुद्धा करेल माझ्यासाठी. तर तेव्हा तिचे वडील तिला म्हणतात की म्हणजे तू तुझ्या नवऱ्याला स्वयंपाक करायला लावणार का, रीत बदलणार आहेस का तू? तर तेव्हा कावेरी म्हणते की नाही, आम्ही दोघं मिळून संसाराची गोडी खूपच वाढवू. तर तेव्हा तिचे वडील विचारात पडतात आणि असा मुलगा कुठं मिळणार ग तुला असं ते बोलू लागतात. तर तेव्हा कावेरी म्हणते की तो कुठेतरी असेलच ना. तर आता नेमकं त्यावेळी दुसरीकडे यश छान असा केक तयार करून बर्थडे पार्टीमध्ये घेऊन येतो आणि तो रियाला हाक मारतो. तर तेव्हा रिया त्याच्याकडे बघते, तर तेव्हा यश हॅपी बर्थडे असं तिला म्हणतो. तर तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तर यश तिला म्हणतो की हे तुझ्यासाठी आहे. आणि जेव्हा रिया त्या सर्व पदार्थांच्याकडे बघते तर तेव्हा ती खूपच आनंदित होते आणि खूपच छान आहे, thank you so much असं म्हणून ती त्याला मिठीच मारते. इतक्यात यशचा फोन वाजू लागतो आणि तेव्हा यश मोबाईल बघतो आणि माचा फोन आहे असं म्हणून तो थोडासा बाजूला जातो आणि फोन उचलून लगेचच तो बोलू लागतो की मी आलोच आणि माझ्या लक्षात आहे की घरामध्ये पूजा आहे असं म्हणून तो फोन ठेवून देतो. आणि रियाला तो म्हणतो की रिया मला खरोखरच माफ कर, मी लेट झालेलो आहे, मला निघावं लागेल असं म्हणून तो चालेलाच असतो. तर तेव्हा रिया त्याचा हात पकडते आणि एक मिनिट थांब ना, इतकं छान गिफ्ट दिलेलं आहेस तू मला, मग रिटर्न गिफ्ट तर घेऊन जा ना असं म्हणून ती त्याला चक्क I love you असं म्हणते. तर तेव्हा सर्वजणच टाळ्या वाजवू लागतात. तर तेव्हा यशला धक्काच बसलेला असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, इकडे सुद्धा प्रेस कॉन्फरन्स सुरू होते आणि सर्वजण पत्रकार टाळ्या वाजवत असतात. तर तेव्हा कौशल्या यमुनाला तू इथं काय करत आहेस, माझ्याबरोबर स्वयंपाकघरामध्ये चल असं म्हणून तिला आतमध्ये घेऊन जाते.
तर तेव्हा यशचे वडील पत्रकारांच्या सोबत बोलू लागतात आणि त्यांना म्हणतात की तुम्हाला इथे सगळ्यांना बोलवलेलं आहे त्याचं कारण म्हणजे आपली कंपनी धर्माधिकारी बंधू अस्सल कोकणी पदार्थ लॉन्च करत आहे, जसं की कोकम सरबत, आगळ, आंबा पोळी, काजूगर आणि बरंच काही. तर तेव्हा पत्रकार परत टाळ्या वाजवू लागतात. तर यशचे वडील त्या सगळ्यांना धन्यवाद करतात. तर एक पत्रकार त्यांना विचारतो की जबाबदारी वाढत आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आणि धर्माधिकारी बंधूंचा हा वारसा पुढे कोण चालवू शकेल असा ती प्रश्न करते. आणि तेव्हा सर्वच पत्रकार दंगा करू लागतात आणि बोला साहेब, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल असं ते म्हणू लागतात. तर तेव्हा पौर्णिमा तिच्या मुलाकडे जाते आणि त्याला हळू आवाजामध्ये म्हणते की तू पुढे हो, आत्ताच खरा चान्स आहे. तर तो तिला म्हणतो की नाही आई. तर पौर्णिमा परत त्याला सांगू लागते आणि मी सांगत आहे ना तुला पुढे जायला, तर तू पुढे जा असं ती त्याला सांगतच असते. तर तेव्हा तो परत तिला नाही असं म्हणू लागतो. तर इतक्यात पौर्णिमा त्याला पुढंच ढकलते. तर तेव्हा चक्क पत्रकार त्याच्याकडे बघून त्याला तुम्हीच आहात का असं विचारतात. तर तेव्हा यशचे वडील मागे वळून त्याच्याकडे बघतात. तर तेव्हा तो चक्क नाही असं म्हणतो आणि मी अगोदर प्रयत्न केलेला होता पण मला असं नाही वाटत की मला हे जमेल असं तो सांगतो आणि मी जे करत आहे ना त्यामध्ये मी खुश आहे असं तो बोलू लागतो. तर तेव्हा यामिनी मनातल्या मनात बोलू लागते की हा काय बोलत आहे, हा काय खोळा आहे का? तर तेव्हा एक पत्रकार त्याला विचारतो की जर तुम्ही नाही ना तर मग दुसरं कोण आहे? तर तेव्हा तो त्यांना सांगतो की मला असं वाटत आहे की तो यशच असणार आहे. तर तेव्हा यशचे वडील हसू लागतात. तर तेव्हा पौर्णिमा मनातल्या मनात म्हणत असते की याने तर मातीच खाल्ली. तर तेव्हा पत्रकार त्याला विचारू लागतात की पण यश कुठं आहे? तर आता बघा इकडे मित्रांनो, रिया यशला मिठी मारणारच असते. तर तेव्हा यश मागे सरकतो आणि तिला म्हणतो की रिया सॉरी, फ्रेंडशिपपर्यंत सगळं काही ओके आहे पण प्रेमापासून मी लांबच बरं आहे. तर तेव्हा रिया त्याला म्हणते की तू प्रेमापासून पळत आहेस. तर तेव्हा यश डोक्यालाच हात लावतो आणि तिला म्हणतो की पळतात जी लोक जे कन्फ्यूज असतात, मी तर खूप क्लिअर आहे. प्रेम फक्त त्याच्यासोबतच ज्याच्यासोबत लग्न आणि लग्न फक्त त्याच मुलीसोबत ज्या मुलीसोबत माझी मा ठरवेल. तर आता बघा इकडे मित्रांनो, कावेरीचे वडील तिच्यावरती ओरडत असतात आणि सासूला हवे असलेले एक सुद्धा गुण तुझ्यामध्ये नाहीत असं ते बोलत असतात. तर कावेरी म्हणते की हापूस माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं माझ्यावरती खरं प्रेम असेल ना तर तोच समजावेल माझ्या सासूबाईंना. तर आता इकडे रिया यश जवळ येते आणि त्याला म्हणते की जर समज तू खरोखरच एका मुलीच्या प्रेमात पडलास आणि जर ती मुलगी तुझ्या आईला आवडत नसेल तर मग तू कोणाची साथ देशील असं ती त्याला प्रश्न करते. तर यश तिला म्हणतो की मी ज्या मुलीसोबत प्रेमात पडेल ना ती माझ्या माला आवडणार नाही अशी वेळच कधी येणार नाही असं म्हणून तो हसू लागतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, एक पत्रकार सुलक्षणाला प्रश्न विचारतो की प्रोडक्टला लागणारी सगळी रेसिपी तर तुमचीच असते, मग तुम्ही बिझनेसमध्ये का पुढे येत नाही? कारण आजच्या काळामध्ये महिला सगळीकडे आघाडीवरती आहेत, तर तेव्हा सुलक्षणा पुढे येते आणि ती तिच्या नवऱ्याला विचारते की याच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं तर चालेल का? तर तेव्हा ते सांगतात की अगदीच चालेल. तर तेव्हा सुलक्षणा पत्रकारांना नमस्कार करते आणि म्हणते की अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे आणि मला सांगा की मी जर यांच्याबरोबर कामामध्ये मग्न असते ना तर मग तुमचं स्वागत कोणी केलं असतं? आणि मला असं वाटत आहे की देवाने स्त्री आणि पुरुष वेगवेगळे बनवलेले आहेत, त्यानुसार त्यांच्या आयुष्याचं उद्दिष्ट आणि कर्म हे सुद्धा वेगवेगळेच असतात. आता बघा इकडे मित्रांनो, ती ज्यावेळेस पत्रकारांना सांगत असते तर इकडे टीव्हीवरती यशला ती पत्रकारांच्या सोबत बोलत असताना दिसते आणि तो त्या टीव्हीवरती एकसारखा बघू लागतो. तर कौशल्या पुढं म्हणते की ही पाककृती माझी आहे, रेसिपी पण माझीच आहे, पण माझ्या कलेला व्यवसायात बदलणं आणि तो व्यवसाय वाढवणं हे यांचं काम आहे, म्हणूनच मी घर सांभाळते आणि हे बाहेर जाऊन व्यवसाय बघतात असं ती म्हणते. आणि इतकं सोपं गणित आहे आणि जर सगळेच जण समजा बाहेर जाऊन काम करायला लागले ना तर मग घरच नाही का मागे पडणार? म्हणून तर जुने जाणते म्हणतात ना की स्त्री घराबाहेर पडली तर घराचं घरपणच राहत नाही. आणि जेव्हा तिचं हे बोलणं इकडे रिया टीव्हीवरती ऐकत असते तर तेव्हा ती म्हणते की हे लेडीजचे थॉट तर वोस्टच आहेत, म्हणजे कोणत्या जगात राहते ही बाई, नॉनसेन्स कुठली असं ती म्हणते, कारण तिला माहिती नसतं की ती यशची आई असते. तर तेव्हा यश आता तिला म्हणतो की रिया तुझा हा ड्रेस किती डाऊन मार्केट आहे. तर तेव्हा रिया त्याला ओरडते आणि तू असं कसं म्हणू शकतोस असं त्याला ती बोलते. तर तेव्हा यश तिला म्हणतो की बघितलंस का, मी फक्त तुझ्या ड्रेसबद्दल कमेंट केली तर तुला एवढा राग आला, कारण आता हे माझं ओपिनियन आहे, पण ड्रेस चांगला आहे हे तुझं मत आहे. तर तेव्हा रिया त्याला विचारते की तुझं नेमकं म्हणणं काय आहे? तर तेव्हा यश तिला म्हणतो की आपल्या म्हणण्याचा कोणी जर रिस्पेक्ट करावा असं तुला वाटत असेल ना तर अगोदर दुसऱ्यांच्या मताचा रिस्पेक्ट करायला शिक, आणि तू तिला किती ओळखतेस ग असं तो तिला विचारतो. आणि तुला तिचं बोलणं चुकीचं वाटत आहे पण ती असं का बोलत आहे, त्यामागचा पास्ट काय आहे हे सगळं तुला माहिती आहे का? नाही माहिती ना, त्यामुळे उगीचच तिला जज करू नकोस आणि तिलाच नाही तर आपल्याला माहीत नसलेल्यांना कोणालाच जज करत जाऊ नकोस, कारण जसं दिसतं ना तसं नसतं. तर तेव्हा रिया त्याला थांबवते आणि एक मिनिट थांब यश, मला कळत नाही की या बाईसाठी तू इतका फिलॉसॉफिकल का होत आहेस असं त्याला ती विचारते. तर तेव्हा यश तिला सांगतो की कारण ती माझी मा आहे असं सांगितल्यानंतर रियाला धक्काच बसतो. तर तेव्हा यश तिला म्हणतो की मला अभिमान वाटतो की हे सांगायला की माझ्यावरती तिचे संस्कार आहेत, कारण तिने स्वतःचे स्वप्न बाजूला ठेवून मोठमोठ्या संकटांना तोंड देऊन आमच्या कुटुंबाला सावरलं आणि स्वाभिमानाने उभं केलं. मी तिचा मुलगा आहे ना, तिच्या विरोधात मी एक शब्दसुद्धा ऐकून घेऊ शकत नाही आणि हॅपी बर्थडे परत एकदा असं तो तिला सांगतो आणि तो तिथून निघून जातो. तर आता बघा इकडे घरी पूजा सुरू असते आणि सर्वजण मिळून देवाची आरती करत असतात आणि तेव्हा कौशल्याला राग येत असतो. तर इतक्यात यशचे वडील तिला खुणावतात आणि चक्क यश तिथे आलेला असतो आणि तो देवाची आरती करत असतो. तर त्याला बघितल्यानंतर कौशल्याला धक्काच बसतो आणि त्यानंतर यश तिच्या मागे वळून बघतो आणि परत तो आरती करू लागतो आणि त्यानंतर आरती पूर्ण होते. तर तेव्हा गुरुजी बोला सत्यनारायण भगवान की जय असं म्हणतात. तर त्यानंतर यश सगळ्यांना आरती देऊ लागतो आणि तेव्हा तो कौशल्यासमोर जाऊन उभा राहतो. तर कौशल्या रागानंच त्याच्याकडे बघत असते आणि ती आरती घेऊन बाजूलाच होते. तर तेव्हा यशसोबत ती काहीच बोलत नाही आणि त्याच्यावर ती चिडलेली असते. तर त्यानंतर यश पुढे सगळ्यांना आरती देऊ लागतो आणि त्यानंतर तो यामिनीसमोर जातो. तर यामिनी त्याला एकदमच विचारते की यश पार्टी कशी काय झाली. तर आता यश तिला म्हणतो की हळू आवाजात म्हण ना ताई, प्लीज तू हळू बोल ना असं म्हणत असतो. तर तेव्हा यामिनी म्हणते की म्हणजे हे सगळं बरं आहे, आम्ही पार्टी केली ना तर घरामध्ये नुसती बोंबाबोंब होते, पण तू केलेलं सगळं काही चालतं. तर तेव्हा यश घाबरतच पुढे सरकतो आणि कौशल्याने यामिनीचं बोलणं ऐकलेलं सुद्धा असतं. तर त्यानंतर कौशल्या प्रसाद देत यामिनी समोर येते आणि तिच्याकडे ती थोडंसं रागानंच बघते आणि त्यानंतर ती यश समोर येते आणि त्याच्याकडे सुद्धा एकदम ती रागानंच बघते. तर तेव्हा यश चक्क आपले कानच पकडतो आणि सॉरी असं तिला म्हणतो आणि एक डोळाच मारतो. तर तेव्हा कौशल्या हसूच लागते आणि त्याला प्रसाद देते. तर तेव्हा यशसुद्धा हसू लागतो. तर त्यानंतर पौर्णिमा यामिनीजवळ जाते आणि हे बघितलंस का असं तिला नजरेनं म्हणते. तर त्यानंतर यश कौशल्याचा आशीर्वाद घेतो. तर पौर्णिमा यामिनीला म्हणते की लाडका आणि दोडका यामधला फरक कळाला का? तर तेव्हा यामिनीला थोडासा रागच येतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, कावेरी, उदय आणि काऊ बोटीमधून चाललेले असतात. तर तेव्हा कावेरी पाण्यामध्ये हात घालून मस्त मजा करत असते. तर तेव्हा काऊ तिला म्हणते की अगं कावेरी, तू इतकी रिलॅक्स कशी काय राहू शकतेस, म्हणजे चॅलेंज तर तू घेतलेलंच आहेस पण टेन्शन आम्हाला आलेलं आहे आणि तू काही विचार केलेला आहेस का, ती सगळ्यांना कसं एकत्र आणणार आहेस याचा, असं ती विचारू लागते. तर तेव्हा कावेरी तिला म्हणते की मी करत आहे ग विचार, जिथे इच्छा असतो ना तिथेच मार्ग नक्कीच असतो. तर तेव्हा इतक्यात उदयचा फोन वाजू लागतो आणि उदय म्हणतो की यशचा फोन आलेला आहे आणि तो फोन उचलतो. तर तेव्हा यशने व्हिडिओ कॉल केलेला असतो आणि जेव्हा तो कॉल उचलतो तर यश उदयला दादा तू कसा आहेस असं विचारतो. तर तेव्हा उदय तुम्हा सगळ्यांना मिस करत आहे आणि मी तुमची प्रेस कॉन्फरन्स बघितली, मला खूपच बरं वाटलं आपल्या सगळ्या फॅमिलीला एकत्र बघून असं तो सांगत असतो. तर तेव्हा यश थोडंसं आजूबाजूला बघतो आणि उदयला म्हणतो की पण तुझ्याशिवाय आपली फॅमिली कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि दादा तू बोटीत आहेस का असं तो त्याला विचारतो. तर तेव्हा उदय हो असं त्याला सांगतो आणि इथं ना रामेश्वराची जत्रा आहे 3 दिवस, यासाठी आम्ही समुद्राला नारळ व्हायला चाललेलो आहे असं तो सांगतो. तर तेव्हा यश खूपच आनंदित होतो आणि अरे वा खूपच छान की तू खूपच लकी आहेस दादा, कारण तुझ्याजवळ समुद्र आहे असं तो म्हणतो. तर तेव्हा उदय त्याला म्हणतो की अरे यश, खरा समुद्र तर तुझ्या मागे आहे ना, मायेचा समुद्र असं तो म्हणतो. तर तेव्हा यश मागे वळून बघतो तर तिथे मा उभी असते. तर त्यानंतर तो बॅक कॅमेरा चालू करतो आणि मला दाखवत आज सत्यनारायणाची पूजा झाली आहे घरामध्ये, तू दर्शन घे आणि मला सुद्धा डोळे भरून बघ असं सांगतो. तर तेव्हा उदय भावूक होऊन जातो आणि तो माकडे बघू लागतो आणि तेव्हा यश हळूच माला नकळत पुढे जातो आणि सत्यनारायणाच्या पूजेजवळ जाऊन उदयला पाया पड असं म्हणतो. तर तेव्हा उदय म्हणतो की thank you यश, तू आहेस ना त्यामुळे निदान मी मध्ये मध्ये मला बघता तरी येतं मला. आणि तेव्हा यश त्याला म्हणतो की अरे दादा, तूच तर मला शिकवलं आहेस ना की भाऊ हा सावलीसारखा असतो. तर आता पुढे उदय म्हणतो की जो कधीसुद्धा भावाची कधीच साथ सोडत नाही. तर आता कौशल्या परत यशला हाक मारते आणि चल जेवायला असं त्याला म्हणते. तर तेव्हा यश लगेचच फोन कट करतो आणि हो आलोच असं म्हणून तो तिथून मनातल्या मनात बोलू लागतो की मासोबत उदयदादाबद्दल आत्ताच बोलायला हवं असं म्हणून तो पुढे जातो. तर इथे उदय खूपच भावूक झालेला असतो आणि थोडासा दुःखीसुद्धा झालेला असतो. तर तेव्हा कावेरी त्याला विचारते की भाऊजी सगळं काही ठीक आहे ना? तर तेव्हा काऊ कावेरीला म्हणते की कावेरी अगं त्यांच्या भावाचा फोन होता ना, म्हणूनच जरा इमोशनल झालेले आहेत ते. तर तेव्हा कावेरी त्याला म्हणते की भाऊजी तुम्ही काहीसुद्धा काळजी करू नका, जगामध्ये कुठलीसुद्धा आई आपल्या मुलापासून जास्त वेळ लांब नाही राहू शकत, तिच्या मनाला पाझर हा फुटतोच असं ती सांगते. तर आता बघा इकडे मित्रांनो, यश मा असं म्हणतो आणि मा कधी पाझर फुटणार आहे ग तुझ्या मनाला असं तो सगळ्यांच्या समोरच तिला विचारतो. तर तेव्हा सगळेजण धक्क्यानेच त्याच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कावेरी उदयला म्हणत असते की किती आठवणी आहेत ना तुमच्या आणि माच्या. तर इकडे यश म्हणत असतो की आठवण झाली उदयदादाची असं तो बोलतो. तर तेव्हा कौशल्या म्हणते की आपल्या रक्ताची नाती तोडून निघून गेला आहे ना, त्याची तू कसली आठवण काढत आहेस. तर आता इकडे कावेरी उदयला म्हणते की तुमच्या मा तुम्हाला नक्कीच माफ करतील असं म्हणून सोड बघून नारळ पाण्यामध्ये असं ती काऊला सांगते. तर तेव्हा काऊ समुद्राच्या मध्ये नारळ सोडते. तर तेव्हा त्या नारळासोबत उदयची अंगठीसुद्धा खाली पडते. तर तेव्हा काऊ खूपच घाबरते आणि आहो अंगठी पडली की असं ती म्हणते. तर तेव्हा उदय काऊला म्हणतो की अगं काऊ, ती अंगठी म्हणजे माचा आशीर्वाद होता. तर इतक्यात कावेरी कसला सुद्धा विचार न करता डायरेक्ट पाण्यामध्ये झेप घेते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा कावेरी असं ओरडू लागतात. तर इतक्यातच कावेरी अंगठी घेऊन परत बाहेर येते आणि अंगठी मिळाली म्हणजे आता माचा आशीर्वाद सुद्धा मिळणार असं ती बोलते. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.